किंकाळी. रस्त्याने वेगाने धावणाऱ्या एका कारची ट्रकशी टक्कर झाली. अपघात एवढा भयंकर होता की कार ट्रकला आदळून लांब जाऊन पडली होती. आणि हे पाहून ट्रक ड्रायव्हर घाबरले. स्वतःचा ट्रक एका बाजूला लावून तो खाली उतरला आणि कारच्या जवळ गेला. परंतु कारजवळ जाऊन पाहतो तर काय? हे देवा, हे माझ्या हातून काय घडलं? आजूबाजूला कोणी नाही हे पाहून तो आपल्या ट्रककडे धावला. कारमधील बाई उठली आणि ट्रक ड्रायव्हरला पळताना पाहून ओरडली, ए हरामखोरा थांब, असा कुठे पळतोस? पण ट्रक ड्रायव्हर कुठे तिची गोष्ट ऐकतोय. घाबरलेल्या त्या ट्रक ड्रायव्हरने आपला ट्रक पळवला. त्या बाईने घाबरून आपल्या शेजारच्या सीटकडे पाहिलं तर काय? तिचा मुलगा रक्तबंबाळ झाला होता. तो गंभीर रीतीने जखमी देखील झाला होता. जर लवकरच त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलं नाही तर पुढच्या कल्पनेने त्या मुलाची आई हादरली होती. तिने गाडी चालू करण्यासाठी प्रयत्न केला होता, पण थरकापन सुटलेल्या त्या हाताने तिला चावी कुठे नीट धरता येत नव्हती. तसं पण अपघातामुळे कारची हालत खूप खराब झाली होती. त्या कारला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाण्याचा विचार करणेच मूर्खता होती. त्या मुलाची आई वेगाने कारमधून बाहेर आली. कारचा दरवाजा उघडा आहे की नाही, बंद आहे हा विचार करण्याचं सुद्धा तिला भान नव्हतं. आता तिच्या डोक्यात एकच विचार घोळत होता की जर आता आपल्या मुलाला हॉस्पिटलमध्ये लवकर घेऊन जाण्यात आलं नाही तर काहीतरी अघटितच घडेल. अशा कल्पनेने ती दुःखी झाली होती. बिचारी आई आपल्या मुलाला वाचवण्यासाठी झटत होती. तिच्या मुलाचा काळजीने तडफडत होता. आता तिला कसलीही शुद्धता नव्हती. काही मदत मिळेल या आशेने ती रस्त्यावर हेल्प हेल्प असा आरडाओरडा करू लागली होती. त्या घाबरलेल्या आईच्या हे लक्षातच आलं नाही की ती आपल्या कारपासून खूप लांब निघून आली आहे. कार आता तिच्या नजरेआड झाली होती. समोरून एक पोलिसाची व्हॅन आली, पण तीही न थांबता भरधाव वेगाने पुढे निघून गेली. बिचारी आई आपल्या मुलाला वाचविण्यासाठी येणाऱ्या जाणाऱ्या इतर गाड्यांना पाहून हेल्प हेल्प अशी किंचाळी देऊ लागली होती आणि त्यांच्या मागोमाग धावू लागली होती. पण या निर्दयी जगाने तिच्याकडे लक्षच दिले नाही. जणू कोणाला तिची हाक ऐकू येतच नसेल तसे ते दुर्लक्ष करून पुढे निघून जात होते. आता काय करायचं? बिचारी आई धाडस करून एका गाडीसमोर जाऊन उभी राहिली. पण पण ती गाडी कसली थांबते? आपले सर्व प्रयत्न असफलच होत आहेत ते पाहून ती आई जोरात किंचाळली, हेल्प हेल्प. कदाचित समोरून येणारी एक कार तिची किंकाळी ऐकून उभी राहिली. हे पाहून त्या आईने उत्साहाने आपले पाऊल उचलले. रस्त्यावर असं गाडी थांबवू नये. कारमधील बाई आपल्या जोडीदाराला म्हणाली, अगं पण समोर मोठा अपघात झाला सारखा दिसतोय. पुरुष म्हणाला, तो पोलिसांचा विषय आहे, आपला नाही. बाई म्हणाली, ती आई माझी गोष्ट ऐका.
प्लीज प्लीज असं म्हणत गाडीकडे धावली. पण घाबरलेल्या त्या दाम्पत्याने आपली कार सुसाट तिथून पळविली. रस्त्यावर आता उभी होती मात्र ती आई. एकटी, लाचार, निराश, डोळ्यामध्ये मदतीची आशा घेऊन माझ्या मुलाला कोणी हॉस्पिटलमध्ये घेऊन चला प्लीज हेल्प हेल्प असं ती एकटीच बडबडत होती. अचानक तिच्या मनात विचार आला, माझं मूल. हा विचार येताच ती जीवापार कारकडे धावली. पण तिथे जाऊन पाहिलं तर तिला धस्स झालं. तिचा मुलगा कारमध्ये नव्हताच. माझ्या मुलाला कोण घेऊन गेलं असेल हा विचार तिच्या मनात येतच ती डोकं आपटून रडू लागली. हे देवा, माझा मुलगा कुठे गेला आहे असं म्हणत ती सगळीकडे तिच्या मुलाला शोधू लागली होती. गाडी वेगाने रस्त्याकडे धावत होत्या. रस्त्यावर झालेला अपघात पाहून ते सर्व हादरत होते. पण कोणाला त्या आईची दया येत नव्हती. कोणी पुढे येऊन त्या आईचं सांत्वन करत नव्हतं. त्या आईला आता जगाची कीव वाटू लागली होती. पण तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. तिने परत एकदा प्रयत्न करून पाहिला. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांच्या मागे ती हेल्प हेल्प असं म्हणत धावू लागली. पण सर्व निरर्थक होतं. आता त्या वेड्या आईला कोण समजावणार की पोलिसांनी घटनास्थळी येऊन तमाम मृतदेहांना पोस्टमॉर्टमसाठी हॉस्पिटलमध्ये पाठवून दिलं होतं. हो, तमाम मृतदेहांना, तिच्या स्वतःच्या आणि तिच्या मुलाच्या मृतदेहाला पण. या घटनेचा त्या आईच्या आत्म्यावर एवढा आघात झाला होता की इतक्या वर्षानंतर आज पण ती येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांच्या मागे धावत असते आणि हेल्प हेल्प असं ती किंचाळत असते. कदाचित कधी तुम्हाला पण ऐकू येईल त्या आईची किंकाळी. आणि अशाच प्रकारे आजची आपली किंकाळी ही कथा इथे समाप्त होते. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.